11 वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झाला आहे तुमच्यामुळेच खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचर, नॅक A grade प्राप्त महाविद्यालय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे बेस्ट कॉलेज अवॉर्ड विजेते महाविद्यालय. 105 एकरचा निसर्गरम्य असा परिसर, तज्ञ संशोधक व्यासंगी आणि अनुभवी असा प्राध्यापक वर्ग, समृद्ध आणि प्रशस्त ग्रंथालय आणि स्वतंत्र अभ्यासिका, अत्याधुनिक संगणक विज्ञान आणि भाषा प्रयोगशाळा, संगणीकृत प्रशासकीय भवन, विद्यापीठ विशेष पुरस्कार प्राप्त NSS विभाग तसेच NCC विभाग, कमवा आणि शिका योजना, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वाणिज्य, अर्थशास्त्र आदी विषयांची संशोधन केंद्र, MA Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र, MCom चे पदव्युत्तर वर्ग, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, एनालिटिकल केमिस्ट्री, फिजिक्स, बॉटनी इत्यादी पदव्युत्तर वर्ग, बायोटेक्नॉलॉजी, BCA संगणकीय विशेष कौशल्य अध्ययनाची सोय, व्यवसायधारित शिक्षण B Voc फूड प्रोसेसिंग, अकाउंटिंग टॅक्सेशन कोर्स, स्वतंत्र स्पर्धा परीक्षा केंद्र, विद्यार्थी व्यक्तिमत्वासाठी स्पोर्ट्स स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम, कर्मवीर विद्या प्रबोधिनी, माजी विद्यार्थी संघ तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी वसतिगृहाची सोय. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र, रयत शिक्षण संस्थेचे अण्णासाहेब आवटे कॉलेज मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.